कवी आहेत राॅय किणीकर. गजबजली बघ ही लाल दिव्यांची पेठ, गजबजली बघ ही लाल दिव्यांची पेठ, घालती शीळ ते रंगवलेले ओठ. या लुटा, या लुटा, नग्न देहाचे मिळती दान, या इथेच झाला परमेश्वर पाषाण, या इथेच झाला परमेश्वर पाषाण. ना उंबरठा ना भिंत इथे ना दार, ना उंबरठा ना भिंत इथे ना दार, कधी चूल पेटली नाही निघाला धूर. या इथे, या इथे उगवली नाही हिरवी काडी, या इथे उगवली नाही हिरवी काडी, हीच असे रे हीच तुझी वाडी, हीच असे रे हीच तुझी वाडी.